Hi hello friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असतात. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि रिक्वेस्ट आहे फ्रेंड्स की जी रेसिपी आहे ना आपली स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका. तर आपली रेसिपी आपण स्टार्ट करूया. तर त्यासाठी तुम्ही पाहिलं असेल थंबनेलवरून किंवा टायटलवरून की आज स्पेशल डे आहे. तर स्पेशल डे म्हणजे माझ्या छोट्या मुलाचा आज बर्थडे आहे. तर त्यासाठी जी काही चाललेलं आहे खट खटपट धडपड तुम्ही काहीही म्हणा, त्यासाठी तर मी इथं पाहत असाल की चिकन बॉईल करून घेत आहे. आणि त्याचा बर्थडे होता, तर बर्थडेसाठी त्याला ना ही चिकन बिरयाणी खूप आवडते. त्याला दम बिर्याणी वगैरे अजिबात आवडत नाही. तर ही साधी सिंपल बिर्याणी त्याला आवडते. तर त्याचाही म्हणलं चला काहीतरी स्पेशल आपण त्यासाठी बनवूया. तर तुम्ही तर पाहता सर्वात आधी पाहिलं असेल ना, तिथं मी चिकन जे आहे तर तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्या चिकनमध्ये थोडंसं हळद, धना पावडर आणि चवीपुरतं मीठ ॲड करून फक्त मी काय केलं माहिती आहे का, फक्त एक उकळी आल्याच्या नंतर गॅस बंद केलेला आहे. आता तुम्ही तर पाहत असाल की इथं मी एक मोठं पातेलं ठेवलं आहे, जेणेकरून एक किलो बिर्याणी बसेल आणि एक किलो बिर्याणीमध्ये किती लोक जेवतात हे पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तिथं तुम्ही पाहत असाल की इथं मी घेतलेलं आहे जवळपास एक वाटी ऑइल आणि त्या ऑइल तेलामध्ये मी काय केले, थोडंसं ती तमालपत्र आहे ना एक ते दोन ते ॲड केलेले आहे. आणि हो, एक किलो तांदळासाठी मी काय केलं माहिती आहे का, अर्धा किलो इथे कांदे घेतलेले आहे आणि कांदे जे आहे ना तर इथं चिरून घेतलेले आहे. तर कांद्याच्या आकाराचं काही हे नाही आहे, तुम्ही कोणत्याही आकार आकारामध्ये कांदा जे आहे ना तर कट करून घेऊ शकता. तर तुम्ही तर पाहत आहे की जे कांदा आहे ना तर चांगल्यापैकी लाईट गोल्डन झालेला आहे. आणि तुम्ही जर पाहत असाल की आपला जे कांदा आहे ना तो पण चांगल्यापैकी लाईट गोल्डन झालेला आहे. तिथे मी काय केले, अर्धा किलोच्या आतमध्ये जे कांदे आहे ना तिथं मोठे मोठे चार टोमॅटो घेतलेले आहे, गोल राऊंड शेपमध्ये घेतलेले आहे. आणि कांद्याचा पण इथं काहीही हरकत नाही, तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तिथं तुम्ही पाहत असाल की पूर्ण मेजरमेंटनीच तुम्हाला मी डिटेल देते, कारण जे जर तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही इझिली बनवू शकता.
आणि कांदा काय करायचा माहिती, कांदा टोमॅटो पूर्ण एकत्र म्हणजे पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत काय करायचं, परतून घ्यायचे. आणि तुम्ही तर पाहत असाल की फायनली जे आहे ना तर पूर्ण असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आपण इथं काय करूया, आल्या लसणाची पेस्ट ॲड करूया. आल्या लसणाची पेस्ट पण मी माझ्या पद्धतीने घेतली. तर तुम्हाला जर जास्त हा वाटत असेल ना तुम्ही तर थोडीशी कमी पण करू शकता. जवळपास तीन ते चार चमचे आहे ना तर ते आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आणि काय करायचं माहिती आहे का, गॅसचा फ्लेम अजिबात हाय ठेवायचा नाही. जेवढं होईल तेवढं तुम्ही काय करा, गॅसचा फ्लेम आहे ना तर कमी मीडियममध्ये म्हणजे कमी किंवा मीडियममध्ये ठेवू शकता. कारण काय होतं माहिती आहे का, आलं लसणाची पेस्ट लगेचच खाली लागते आणि मसाला चांगल्यापैकी परतला जात नाही. तर तुम्ही इथं काय करा, म्हणजे गॅसचा फ्लेम चालू ठेवा आणि म्हणजे कमी आणि पूर्णपणे चांगल्यापैकी मसाला परतून घ्या. सात ते आठ मिनिटं मी काय केले, आलं लसणाच्या पेस्टला ना तेलामध्ये चांगल्यापैकी परतून घेतले. आता इथं मी बेसिक मसाले जे आपले रेग्युलर जे मसाले आहेत ना ते इथं घेतलेले आहे. दोन चमचे घेतलेले आहे चिकन मसाला, दोन चमचे घेतलेला आहे मटन मसाला आणि छोटेसे चमचा जे आहे ना तर जवळपास तुम्ही तर जर धरलं तर टेबल स्पून चमचा आहे ना इथं मी घेतलेला आहे गरम मसाला. आणि गरम मसाल्याची जी पावडर आहे मी घरीच केलेली आहे ती पण सांगते. लवंग, दालचिनी, काळी मिरी फक्त मी एवढंच यूज करते. त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. नाही तर तुम्ही पाहत असाल की मी मसाला पूर्ण हा व्हिडिओमध्ये ना पूर्ण मसाला जे आहे ना तो फक्त मसाल्यावरती फोकस केलेला आहे. तुम्ही तर पाहत असाल की बाकी रेसिपी एवढी नाही, पण मसाला खूप नितळ म्हणजे परतून घेतलेला आहे. आणि ज्यावेळेस मसाला परतून घेतो त्यावेळेस खूप छान अशी आपली रेसिपी तयार बनवून तयार होते. आता मी काय केले, जी कोथिंबीर आपली आहे ना ते पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला पण कट करून घेतल्याच्या नंतर आपल्या त्याच तेलामध्ये चांगल्यापैकी परतून घेतलेला आहे. आणि थोडासा म्हणजे एकदम लाईटली तिखट कमी जास्त म्हणजे मी अर्धा चमचा घेतलेला आहे. तर तुम्हाला तिखट आणखीन हवे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा ॲड करू शकता. तर आपला तुम्ही पाहत असाल की मसाला कशा प्रकारे जे भाजला गेला आहे, त्याला पूर्ण तेल असं सुटलेलं आहे. तर आपण आपला मसाला एकदम रेडी म्हणजे परत परतून झालेला आहे. तर आपण जे चिकनला एक उकळी येऊन घेतली होती ना ते काय केलं, चिकन मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता काय करायचं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण चिकन ॲड करतो ना तर जे खाली मसाला लागलेला असतो ना ते पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने पूर्ण असं काढून घ्यायचा, जेणेकरून आपला भात आहे ना ते एकदम सुटसुटीत होतो, जळत नाही, जळलेला वास पण येत नाही. त्यासाठी काय करायचे, प्रोसेस ही आत्ताच लक्षात ठेवायची आहे.
आणि मी चिकनमध्ये अजिबात पाणी ॲड केलेलं नाही, कारण जेवढं पाणी होतं ना म्हणजे चिकनचं तेवढंच पाण्यामध्ये भात शिजलेला आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की दही जवळपास मी एक वाटी घेतलेली, एक किलोला अर्धे म्हणजे एक वाटी इथं मी दही घेतलेलं आहे. आणि ते दही आहे ना तर डायरेक्टली टाकलेलं आहे, फेटलेलं नाही, कारण की आता ज्यावेळेस उकळी येते भात टाकतो ना पूर्णपणे मिक्स होतो. आणि नंतर चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर त्याच पाण्याला मी जवळपास एक उकळी येऊन दिलेली आहे. आणि उकळी आल्याच्या नंतर भात टाकायचा आहे, कारण भात आपला चांगला सुटसुटीत होतो, मोकळा होतो आणि जेणेकरून अजिबात खाली लागत नाही. आणि तुम्ही तर पाहत असाल की आता आपण भात जे भात आहे ना टाकल्याच्या नंतर गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा आहे, फक्त गॅसच्यापासून थोडंसं अंतरावरती जायचं नाही, कारण भात लगेचच खाली लागतो. आणि काय करायचं, फक्त त्याला थोडंसं हलवत राहायचं आणि थोडंसं पाणी नॉर्मली पाण्यात तुम्ही तर पाहत असाल की आणि आता पाणी एकदम थोडंसं आटलेलं आहे. आता पाणी जेवढं पाण्यात आहे ना तेवढ्या पाण्यात आपल्याला भात चांगला सुटसुटीत करून घ्यायचा आहे. आता गॅसचा फ्लेम कमी केला आहे आणि त्याच्यानंतर मी झाकण ठेवले आणि तुम्ही तर पाहत असाल झाकण काढल्याच्या नंतर आपला भात कशा प्रकारे एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आणि हो, एक किलो चिक तांदळाला एक किलो चिकन घेतलेलं आहे मी. तर तुम्ही ते पाहत असाल की कशा प्रकारे आपला भात आहे एकदम छान असा झालेला आहे. जे आपला भात आहे ना तर आपण काय करूया, म्हणजे आणखीन एका कणीवरती आहे, पण तोपर्यंत काय करूया, इथं मी फ्रूट कलर ऑरेंज कलर घेतलेला आहे, थोडंसं त्याला पाणी वगैरे टाकून ठेवलेलं आहे. आपण ते ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि नंतर थोडीशी कोथिंबीर म्हणजे ह्याच्यावरती टाकून घेऊया, कारण छान दिसतं. आणि मेजरमेंट म्हणजे आता तुम्ही विचार करता असाल की ते जवळपास आहे ना दहा ते बारा लोक जेवतील एका किलोमध्ये, म्हणजे ते मेजरमेंट आहे. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीने हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेता. बाय.